वर्ग बारावा, विषय अर्थशास्त्र, प्रकरण तिसरा ब, मागणीची लवचिकता. या प्रकरणामधील संपूर्ण संकल्पना व त्यांचे संपूर्ण मुद्दे आपल्याला सविस्तर बघता येतील. वर्ग बारावा, विषय अर्थशास्त्र, प्रकरण तिसरा ब, मागणीची लवचिकता. संकल्पना आहे मागणीच्या लवचिकतेचे प्रकार. मागणीच्या लवचिकतेचे प्रकार पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. मागणीच्या लवचिकतेचा पहिला प्रकार आहे उत्पन्न लवचिकता, दुसरा प्रकार आहे छेदक लवचिकता आणि मागणीच्या लवचिकतेचा तिसरा प्रकार आहे किंमत लवचिकता. प्रकरण तिसरा ब, मागणीची लवचिकता. यातील संकल्पना आहे मागणीच्या किंमत लवचिकतेचे प्रकार. मागणीच्या किंमत लवचिकतेचे प्रकार पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. पहिला प्रकार आहे संपूर्ण किंवा अनंत लवचिक मागणी. दुसरा प्रकार आहे संपूर्ण अलवचिक मागणी. तिसरा प्रकार आहे एकक लवचिक मागणी. चौथा प्रकार आहे जास्त लवचिक मागणी आणि मागणीच्या किंमत लवचिकतेचा पाचवा आणि शेवटचा प्रकार आहे कमी लवचिक मागणी. प्रकरण तिसरा ब, मागणीची लवचिकता. यातील संकल्पना आहे मागणीच्या किंमत लवचिकता मोजमापाच्या पद्धती. यातील पहिली पद्धती आहे शेकडेवारी पद्धती, दुसरी पद्धती आहे एकूण खर्च पद्धती आणि तिसरी पद्धती आहे बिंदू पद्धती किंवा तिलाच भूमिती पद्धती असेही म्हणतात. प्रकरण तिसरा ब, मागणीची लवचिकता. यातील संकल्पना आहे मागणीची लवचिकता निर्धारित करणारे घटक. मागणीची लवचिकता निर्धारित करणारे घटक पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. पहिला घटक आहे वस्तूचे स्वरूप. दुसरा घटक आहे पर्यायी वस्तूंची उपलब्धता. तिसरा घटक आहे वस्तूचे अनेक उपयोग.
चौथा घटक आहे वेसनाच्या वस्तू. पाचवा घटक आहे टिकाऊपणा. सहावा घटक आहे पूरक वस्तू. सातवा घटक आहे उपभोक्त्यांचे उत्पन्न. आठवा घटक आहे गरजेची तीव्रता आणि मागणीची लवचिकता निर्धारित करणारा शेवटचा म्हणजेच नववा घटक आहे कालावधी. मागणीची लवचिकता या प्रकरणामधील संकल्पना आहे मागणीच्या लवचिकतेचे महत्त्व. मागणीच्या लवचिकतेचे महत्त्व पुढील घटकांद्वारे स्पष्ट करता येतील. नंबर एक, उत्पादकासाठी महत्त्वपूर्ण. नंबर दोन, शासनासाठी महत्त्वपूर्ण. नंबर तीन, उत्पादन घटकांचे मोबदले ठरविताना महत्त्वपूर्ण. नंबर चार, विदेशी व्यापारासाठी महत्त्वपूर्ण. नंबर पाच, सार्वजनिक सुविधा. आणि मागणीच्या लवचिकतेच्या महत्त्वामधील शेवटचा मुद्दा नंबर सहा, उत्पन्नातील खर्चाचे प्रमाण. धन्यवाद.